हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी भाग्यश्री पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे बाही कटिंग कशी करायची. तर चला तर मग सुरुवात करूया. मी इथं 4 फोल्ड कापड घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथं, हे बघा 4 फोल्ड कापड घेतलेलं आहे. बंद बाजू ही आपल्या साईडने करायची, खुली बाजू ही समोर आपल्या समोर ठेवायची. तर चला तर मग मी तुम्हाला बाही कटिंग कशी करायची ती दाखवते. तर मला इथं उंची, इथं मी उंचीला कापड 12 इंच घेतलेला आहे, 12 इंच घेतलेला आहे. एकदम व्यवस्थित कापड एकावर एक ठेवायचं, खालीवर कापड होऊ द्यायचं नाही, कपड्याला घडी पडू द्यायची नाही. तर आता मी इथं 3.5 इंच घेणार आहे, इथं 3.5 इंच घेणार आहे. ह्याचा बॉक्स तयार करायचा 3.5 इंचाचा. तर आता मी तुम्हाला मुंडा मोजून दाखवते. हे बघा, मुंडा मोजून दाखवते इथं मी. माझ्या कपड्याची उंची मी इथं 10 इंच घेतलेली आहे. तर इथं आपल्याला अर्धा इंच सोडून मुंडा मोजून घ्यायचा आहे. आता तुम्ही इथं बघू शकता मी इथं अर्धा इंच सोडलेला आहे. हे अर्धा इंच सोडायचं आणि तिथून आपल्याला मुंडा मोजायचा आहे. ते बघा बरोबर आपलं इथं 10 इंच आलेलं आहे. पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते. इथं आपल्याला अर्धा इंच सोडून पूर्ण मुंडा मोजून घ्यायचा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता इथं बरोबर इथं 10 इंच आलेलं आहे. तर मी इथं 10 इंच कापड घेतलेलं आहे, 10 इंचाची घडी घेतलेली आहे. इथं बघू शकता तुम्ही, हे बघा 10 इंचाची घडी घेतलेली आहे. तर आता मी इथं 3.5 इंच, इथं 3.5 इंच असं सोडलेलं आहे. तर आपल्याला <clears throat> इथून आपल्याला 2 इंच घ्यायचं आहे. इथून 2 इंच घेऊन इथून 3.5 इंच घेऊन आपल्याला इथं आकार द्यायचा आहे.
असा आकार द्यायचा आहे. आता आपल्याला इथून आपल्याला 1.5 इंच घेऊन इथून असा आकार द्यायचा. हा आतला हा आपला बाहेरचा आकार आहे आणि आतला आकार आपल्याला ह्या 1.5 इंचापासून ते इथून 3.5 इंच, ह्या अर्धा इंच आतमध्ये घेऊन आतला आकार द्यायचा आहे. इथं बघू शकता तुम्ही, हा बाहेरचा आकार झाला, हा आतमधला आकार झाला. तर मी तुम्हाला कट करून दाखवते. आता इथं आपल्याला दंडघेर टाकायचा आहे. दंडघेर मी इथं 6.5 इंच टाकलेला आहे प्लस 2 इंच. दंडघेर मी इथं 6.5 टाकलेला आहे प्लस आपल्याला 2 इंच मार्जिन सोडायचे आहे. हे बघा, 2 इंच मार्जिन सोडून आपल्याला पट्टीने आकार द्यायचा आहे. पट्टीने आकार देताना एकदम व्यवस्थित पट्टी अशी ठेवायची आणि मग आकार द्यायचा. हे बघा, तुम्ही बघू शकता इथं पट्टी मी एकदम व्यवस्थित ठेवलेली आहे, तसंच आपल्याला आकार द्यायचा आहे. ही झाली आपली बाही तयार. हे बघा, ही बाही व्यवस्थित इथं कट द्यायचा आहे, म्हणजे बाही जोडताना आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. आता मी इथं आतल्या मुंड्याला पण आकार देऊन घेते. आतल्या मुंड्याला पण आपल्याला व्यवस्थित एकदम असा आकार द्यायचा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता इथं बाही एकदम व्यवस्थित आलेली आहे. आपण मोजून पण घेऊया. हे बघा, इथं आपण अर्धा इंच सोडून बाही मोजली होती, सॉरी शोल्डर हे मोजलं होतं, मुंडा मोजला होता. हे अर्धा इंच सोडून आपण इथं मुंडा मोजला होता. हे बघा, आपल्या इथं 10 इंचच येतोय. आता मी इथं तुम्हाला दाखवते. हे बघा, आपल्या इथं 10 इंचच येतोय. हे मी कट करते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दाखवते.
एकदम व्यवस्थित असा आलेला आहे, बाही एकदम व्यवस्थित आलेली आहे. तुम्ही इथं बघू शकता. व्हिडिओ माझा कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.